आषाढीची वारी, आषाढी एकादशी निमित्त होणारी वारी ही अनादिकालापासून सुरू आहे. वारीची सुरुवात नेमकी कुणी केली हे सांगणं खरोखरच ऐतिहासिकदृष्ट्या अवघड आहे, परंतु पालख्या कधी सुरू झाल्या हे मात्र आपल्याला सांगता येतं. याचं कारण असं, संतश्रेष्ठ तुकोबाराय हे जवळपास चौदाशे वारकऱ्यांना घेऊन दर आषाढीला पंढरपूरला जात असत. त्यांच्या महानिर्वाणानंतर किंवा वैकुंठ गमनानंतर ही परंपरा पुढे चालू राहिली, परंतु जाणाऱ्या वारकऱ्यांमध्ये आपल्याबरोबर तुकोबाराय नाही, त्यांची उणीव, ते उणेपण सतत जाणवत राहिलं आणि कुठेतरी त्या वारीला एक दुःखाची किनारी येऊ लागली. आणि म्हणून तुकोबारायांचे कनिष्ठ बंधू कान्होबाराय यांनी आपल्या पुतण्या म्हणजे तुकोबारायांचे चिरंजीव नारायण महाराज यांना असा आदेश दिला की ह्या लोकांच्या मनातली ही भावना दूर झाली पाहिजे. आणि तेवढ्यासाठी म्हणून नारायण महाराजांनी सर्वप्रथम एक गोष्ट केली, तर तुकोबारायांच्या पादुका ह्या पालखीमध्ये ठेवून त्या पंढरपूरला नेण्याची परंपरा सुरू केली साधारण सोळाशे पंच्याऐंशी साली.